दुःखाच्या मागून सुख येतं म्हणतात ना, हे खरंच आहे. गावावरनं येताना मी रडवेल्या चेहऱ्याने आले होते, पण आल्यावर माझं एक पार्सल रिसीव झालं होतं आणि ते मी मागवलं होतं. कुठलीही गोष्ट असू दे, आपल्याला एक उत्सुकता असते. नवीन गोष्टी मागवल्यावर आपण थोडंसं तरी हॅपी होतो. त्याचप्रमाणे मी पण हॅपी झाले. अजून एक मला आनंदी करण्यासाठी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, म्हणजे मी अजून हॅप्पी होईन. तर इथे बघू शकता तुम्ही, मी एक मोबाईलसाठी माझ्या व्हिडिओसाठी ट्रायपॉड स्टँड मागवलेला आहे. तर हा स्टँड अनबॉक्सिंग करत होते मी. ते अनबॉक्सिंग करतानाचा व्हिडिओ आहे. हे छोटे छोटे बबलवाले जो कॅरी बॅग येतात ते मला खूप आवडतात आणि त्याच्यानंतरनं फायनली हे अनबॉक्सिंग झालेलं आहे. हे बघू शकता, ट्रायपॉड स्टँड छान आहे, कमीत कमी किमतीमध्ये. जर तुम्हाला हवं असेल तर मी लिंक कमेंटमध्ये तुम्ही मला हाय मेसेज करा, मी लिंक कमेंटमध्ये देऊन देईल. Thank.